नववीत शिकणाऱ्या एका मुलीने शाळेच्या स्वच्छतागृहात एका बाळाला जन्म दिल्याने खळबळच उडाली. धक्कादायक बाब म्हणजे ज्या सरकारी शाळेत 20 स्टाफ आहेत, त्या स्टाफमध्ये 13 महिला असूनही कोणालाच ती गर्भवती असल्याची माहिती नव्हती, शंकाही आली नाही. कुटुंबियांना सुद्धा याबाबत काहीच कल्पना नसल्याचं सर्वांनाच धक्का बसला. तेलंगणामध्ये ही घटना घडली असून या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सध्या मुलीसह बाळ रुग्णालयात असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. कर्नाटकातील यादगीर जिल्ह्यातील शहापूर येथील एका शाळेमध्ये ही घटना घडली. नववीत शिकणाऱ्या मुलीने बाळाला जन्म दिल्याने खळबळच उडाली. सरकारी शाळेत घडलेल्या या प्रकारानंतर सगळेच हादरून गेले. 13 महिलांसह 20 जणांचा स्टाफ असणाऱ्या या शाळेमध्ये एकाही व्यक्तीला मुलगी गर्भवती असल्याचं जराही शंका आली नाही किंवा समजलं नाही. मुलगी गर्भवती असल्याचं कसं समजलं नाही याबाबत शाळेतील शिक्षकांनी उत्तर दिलं की जेव्हा ती बेंचवर बसायची तेव्हा स्कार्फनं तिचं पोट झाकायची आणि नेहमी बॅग पोटाजवळ धरायची. पालकांनीही आम्हाला कधी वाटलं नाही की ती गर्भवती आहे असं उत्तर दिल्याने अधिकाऱ्यांनाही धक्काच बसला. जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांनी या प्रकरणी चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. अल्पवयीन मुलीने बुधवारी दुपारी बाळाला जन्म दिला, पण या घटनेची माहिती गुरुवारी समोर आली. कर्नाटक राज्य बाल अधिकार संरक्षण आयोगाच्या सदस्यांनी या प्रकरणी अधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी आयोगाला माहिती दिली नाही, त्यामुळे शाळेचे प्राचार्य, स्टाफ यांच्या विरोधात सुमोटो दाखल करण्यात येणार असल्याचं आयोगाने म्हटलं आहे. राज्याच्या अशा प्रकारच्या घटना घडणे हे खूपच दुर्दैवी आहे. DCPंनी घटनास्थळी जाण्यास सांगण्यात आले. तसंच या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. DCPंकडून सविस्तर अहवाल दाखल करण्यात येईल. स्थानिक आरोग्य अधिकाऱ्यांनी प्रत्येक महिलांना, मुलींना आरोग्याची तपासणी करण्याची हवी अशी हमी दिली आहे. पण असं वाटतं की काहीतरी चुकीचं घडले आणि त्यासाठी जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असंही आयोगाने म्हटलं आहे. मात्र नववीमध्ये शिक्षण घेणाऱ्या ह्या मुलीने शाळेतील स्वच्छतागृहामध्ये एका बालकाला जन्म दिला आणि परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. एवढी मोठी घटना कशी काय घडली, ह्याला नक्की जबाबदार कोण आहे ह्याचा मात्र पोलीस सध्या तपास घेतच आहेत.